नमस्कार, आज आपण आगामी राज्यसेवा आणि पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे current affairs चे काही प्रश्न बघणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आहे, राज्यातील महामार्गावरील डॅश डॅश राज्यातील महामार्गावरील निर्माणाधीन असलेल्या बोगद्यामध्ये बांधकामाचा काही भाग कोसळून 41 कामगार आतमध्ये अडकले होते. त्याचं उत्तर काय आहे? उत्तराखंड. उत्तराखंड राज्यात ही घटना घडली होती. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यातील यमुनोत्री राष्ट्रीय महामार्गावरील निर्माणाधीन असलेल्या बोगद्यामध्ये बांधकामाचा काही भाग 12 नोव्हेंबर 2023 रोजी कोसळून यात कामगार अडकले. 28 नोव्हेंबर 2023 रोजी सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. यासाठी आंतरराष्ट्रीय tunnel expert Arnold Disk Australia यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. यासाठी रॅट होल मायनिंग पद्धतीचा अवलंब करण्यात आला. चार धाम रोड प्रकल्पाअंतर्गत या बोगद्याच्या निर्मितीमुळे उत्तरकाशी ते यमुनोत्री धाम हा प्रवास 26 किलोमीटरने कमी होणार आहे. यासाठी राबवण्यात आलेलं ऑपरेशन कोणतं? तर ऑपरेशन रेस्क्यू. 889 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प आहे. उत्तरकाशी जिल्हा मुख्यालयापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर सिलक्यारा परिसरात हे घटनास्थळ आहे. सिलक्यारा बोगद्याचे एकूण अंतर 4.5 किलोमीटर आहे. अपघात झालेल्या बोगद्याचे काम BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनकडे आहे. चारधाम प्रकल्प केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राजमार्ग मंत्रालयाचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प 7 वर्षापूर्वी सुरू झाला. उत्तराखंडमधील केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री ही 4 तीर्थस्थळे 4 पदरी मार्गांनी जोडणाऱ्या या प्रकल्पाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 27 डिसेंबर 2016 रोजी झाले. तर ही घटना घडली, ही घटना कोणत्या राज्यात घडली? तर उत्तराखंड राज्यात घडली. किती तारखेला घडली? तर 12 नोव्हेंबर 2023 रोजी घडली आणि त्या सर्वांना कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात यश कधी आले? तर 28 नोव्हेंबर 2023ला. महत्त्वपूर्ण योगदान कोणाचं आहे याच्यात? आंतरराष्ट्रीय tunnel expert Arnold Disk Australia. नंतर कोणत्या पद्धतीचा अवलंब करण्यात आला? तर रॅट होल मायनिंगचा. ऑपरेशनचं नाव काय होतं? Operation rescue. आणि ह्या प्रकल्पाचं भूमिपूजन कधी केलं आहे मोदीजींनी? 27 डिसेंबर 2016ला. पुढचा प्रश्न पाहू.
खालील विधाने लक्षात घ्या. पहिलं विधान, लिअँडर पेस व विजय अमृतराज यांचा आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला. दुसरं विधान आहे, हा मान मिळवणारे ते पहिले आशियाई पुरुष खेळाडू ठरले आहेत. वरीलपैकी बरोबर विधाने ओळखा. तर त्याचं उत्तर आहे 3, म्हणजे अ आणि ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. लिअँडर पेस व विजय अमृतराज यांचा आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आणि हा मान मिळवणारे ते पहिले आशियाई पुरुष आहेत, पहिले आशियाई पुरुष खेळाडू ठरले आहेत. या दोघांशिवाय प्रसिद्ध पत्रकार व लेखक रिचर्ड इव्हान्स यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अमृतराज आणि इव्हान्स यांना टेनिसमध्ये देण्यात आलेल्या योगदानाच्या गटात निवडण्यात आले, तर खेळाडू गटात लिअँडर पेसचा समावेश करण्यात आला. नीट लक्षात ठेवा, अमृतराज आणि इव्हान्स यांना कोणत्या गटात, तर टेनिसमध्ये देण्यात आलेल्या योगदानाच्या गटात, आणि लिअँडर पेस यांचा समावेश कशात करण्यात आला, तर खेळाडू गटात. लिअँडर पेस यांच्याविषयी बघू. पुरुष दुहेरी 8 आणि मिश्र दुहेरीमध्ये 10 अशी एकूण 18 ग्रँडस्लॅम विजेते पदके जिंकली. 1996चा अटलांटा ऑलिम्पिकमध्ये, 1996च्या अटलांटा ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीत कांस्य पदक जिंकले. प्राप्त पुरस्कार राजीव गांधी खेलरत्न 1996-97, अर्जुन पुरस्कार 1990, पद्मश्री 2001. सगळ्यात आधी कोणता? अर्जुन पुरस्कार 1990, मग त्यानंतर राजीव गांधी खेलरत्न 1996-97 आणि पद्मश्री 2001 साली. आता ITHF म्हणजे International Tennis Hall of Fame. टेनिसची ही प्रतिष्ठित संस्था आहे. टेनिसमधील उत्कृष्ट व्यक्ती आणि संस्थांचा इतिहास, यश आणि योगदान साजरे करते. ITHFची स्थापना कधीची आहे? 1954ची. मुख्यालय कुठे आहे? Newport, United States. पुढचा प्रश्न बघूया. योग्य जोडा जुळवा. इकडे व्यक्ती दिल्या आहेत आणि इकडे त्यांचे क्षेत्र दिलेले आहेत. हां, तर ह्या जोड्या म्हणजे समोरासमोर जे लिहिलं आहे त्याच जोड्या त्यांच्या योग्य आहेत. एन विठ्ठल हे प्रशासनातील आहे. डॉक्टर मंगला नारळीकर गणिततज्ज्ञ होत्या. उस्ताद अली झाकी हैदर वीणावादक. जयवंती बेन पोपट महिला उद्योजक. अशाच त्यांच्या जोड्या आहेत. आता आपण स्पष्टीकरण बघू.
स्पष्टीकरण. एन विठ्ठल यांचे ऑगस्ट 2023मध्ये निधन झाले. ऑगस्ट 2023मध्ये. 1960च्या बॅचचे IAS अधिकारी. उद्योग क्षेत्रासाठी सर्व परवाने व सुविधा एकाच कार्यालयात मिळतील अशी सिंगल विंडो सर्व्हिस त्यांच्या नेतृत्वाखाली गुजरातमध्ये सुरू झाली. 2012ला पद्मभूषण पुरस्कार प्राप्त. ठीक आहे. नुसता सिंगल लाईनर प्रश्न जरी आला तर एन विठ्ठल यांच्याविषयी तर आपल्याला माहिती पाहिजे. तर ते प्रशासनातले होते. 1960च्या बॅचचे IAS अधिकारी होते आणि त्यांनी सिंगल विंडो सर्व्हिस त्यांच्या नेतृत्वाखाली गुजरातमध्ये सुरू केली. 2012ला पद्मभूषण पुरस्कार त्यांना मिळाला आहे. नंतर डॉक्टर मंगला नारळीकर यांचं जुलै 2023 रोजी निधन झालं. डॉक्टर मंगला नारळीकर यांचं जुलै 2023मध्ये निधन झालं. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या पत्नी. गणित विषयात PhD केली. दोस्ती गणिताशी, गणित गप्पा, पाहिलेले देश, भेटलेली माणसे इत्यादी पुस्तके लिहिली. पुस्तकांची नावं लक्षात ठेवा. दोस्ती गणिताशी, गणित गप्पा हे तर लक्षात राहील. त्या व्यतिरिक्त पाहिलेले देश, भेटलेली माणसे हे पुस्तकं लक्षात ठेवायची. नंतर उस्ताद अली झाकी हैदर यांचे सप्टेंबर 2023मध्ये निधन. रुद्रवीणा हे पारंपरिक तंतुवाद्य आहे. ठीक आहे. त्यांची जोडी कशी लागली होती तर वीणावादक म्हणून. लक्षात ठेवा. रुद्रवीणा हे पारंपरिक तंतुवाद्य आहे. नंतर जयवंती बेन पोपट यांचे सप्टेंबर 2023मध्ये निधन झाले. श्री महिला गृह उद्योग लिज्जत पापडच्या सहसंस्थापिका. श्री महिला गृह उद्योग लिज्जत पापडच्या सहसंस्थापिका आणि 2021मध्ये पद्मश्री त्यांना मिळाला आहे. पुढचा प्रश्न बघूया. चालण्याचा अधिकार, राईट टू वॉक लागू करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले राज्य बनले. याचं उत्तर आहे 2 म्हणजे पंजाब, राईट टू वॉक. सर्व रस्त्यांच्या विस्तारामध्ये आणि नवीन बांधकामामध्ये फुटपाथ आणि सायकल ट्रॅक प्रदान करणे अनिवार्य केले आहे. सर्व रस्त्यांच्या विस्तारामध्ये आणि नवीन बांधकामामध्ये फुटपाथ आणि सायकल ट्रॅक प्रदान करणे अनिवार्य केले आहे. राईट टू वॉक, पंजाब हे राज्य. नंतर ऑपरेशन सजग खालीलपैकी कोणी राबवले? तर इंडियन कोस्ट गार्ड ICG, भारतीय तटरक्षक दल. ऑपरेशन सजग तर भारतीय तटरक्षक दलातर्फे हे ऑपरेशन राबवण्यात आले. समुद्रात जाणाऱ्या मच्छीमारांमध्ये जागरूकता वाढविणे हे या सरावाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. भारतीय तटरक्षक दल स्थापना 18 ऑगस्ट 1978. आणि ब्रीदवाक्य काय आहे? वयम रक्षाम, म्हणजे आम्ही रक्षा करतो. ब्रीदवाक्य वयम रक्षाम. स्थापना कधीची आहे? 18 ऑगस्ट 1978ची. अशा पद्धतीने आपण आज हे 5 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहिले. नंतर मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल अशाच प्रश्नांसहित. धन्यवाद.